गोव्यात लोकांचा रोष आता पोलीस मुख्यालय, भाजप कार्यालय, मुख्यमंत्री कार्यालयावर निघत आहे. काय आहे हे प्रकरण ज्यामुळे गोव्यात लोक रस्त्यावर उतरले? भूमिपुत्रांसाठी लढणाऱ्या एका सामाजिक कार्यकर्त्यावर झालेल्या जीवघेण्या हल्ल्यामुळे गोवा का पेटला आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. भूमिपुत्रांच्या हक्कांसाठी लढणारा रामा कांकोलकर याच्यावर अज्ञात लोकांनी मागच्या महिन्यात गोव्यात हल्ला केला होता. सायकलच्या चेनने मारून तोंडात गाईचं शेण घालून 4 जणांनी हा जीवघेणा हल्ला केला होता. 18 डिसेंबरला ही घटना झाली. लोकांची मागणी आहे की याच्यातले सर्व आरोपी पकडा आणि याचा मास्टरमाइंड कोण आहे आणि हल्ल्याचं कारण काय आहे हे सांगा. पोलिसांनी अद्यापपर्यंत काहींना अटक केली असली तरीही हल्ल्याचा हेतू काय होता आणि कुणी करायला सांगितला याची माहिती दिलेली नाही. आता प्रश्न पडतो की जर हल्लेखोरांना पोलीस ताब्यात घेत असतील तरी सुद्धा गोव्यातील लोकांमध्ये एवढा रोष पोलीस आणि सरकार विरुद्ध का आहे? गोव्यातील सामान्य लोक रस्त्यावर उतरून पोलीस आणि सरकार विरोधात, विशेष करून भाजप विरोधात आक्रमक का होत आहेत? तर पत्रकार सांगतात की रामा कांकोलकर हा भूमिपुत्रांसाठी लढणारा कार्यकर्ता आहे. स्थानिकांच्या जमिनी हडपून गोव्यात असणारी दिल्ली लॉबी आणि मोठे व्यावसायिक स्वतःचा फायदा करून घेतात. सरकारी यंत्रणाही त्यांच्याच फायद्यासाठी काम करतात असं आंदोलकांचं म्हणणं आहे. अशात त्यांच्यासाठी लढणाऱ्या कार्यकर्त्यांवर जीवघेणा हल्ला होतो. यामध्ये सायकलच्या चेनने आणि तोंडात शेण घालून ते पसार होतात. हा हल्ला दुसरा तिसरा कोणी नाही तर याच दिल्ली लॉबी आणि सरकारचा आशीर्वाद असलेल्या उद्योगपतींनीच घडवून आणल्याचं त्यांचं मत आहे. इतके दिवस होऊनही पोलिसांना अजून यामागे कोण आहे हे का समजलं नाही? याचा मास्टरमाइंड कोण आणि त्यांचा हेतू काय होता हे समोर आलं पाहिजे. यासाठीच त्यांनी गोव्यातल्या पोलीस आयुक्तालयासमोर, भाजप कार्यालयात आणि मुख्यमंत्री कार्यालयात आक्रमक आंदोलन केलं आहे. हा झाला माहितीचा विषय, पण संपूर्ण देशात हाच पॅटर्न पाहायला मिळतोय का? लडाखमध्ये सुद्धा स्थानिक प्रश्न म्हणत लोक रस्त्यावर उतरले, भाजप कार्यालय पेटवून दिलं, पोलिसांच्या गाड्या पेटवून दिल्या. गोव्यातही त्याच दिशेने आंदोलन सुरू आहे का? अनेकांना यावर शंका येत आहे, कारण लोकांमधला रोष मग तो कुठल्याही प्रश्नांवर असो, हिंसक आणि अधिक आक्रमकपणे बाहेर येतोय. यासाठी कुणी बाहेरची शक्ती काम तर करत नाही ना, असा प्रश्न पडतोय. भारताच्या विरोधात चीन, पाकिस्तान सोबत आता अमेरिकेसारखा देश सुद्धा आपले प्रयत्न करत असताना एखाद्या देशात अराजक माजवून सत्ता उलथवून लावण्याचा त्या देशाचा मोठा इतिहास आहे. त्यासाठी अब्जावधी रुपये खर्चून मोठी यंत्रणा ही जगभर काम करत असते.
सध्या तरी भारत अनेक आघाड्यांवर लढत असताना गृहयुद्धाचा धोका त्याला न परवडणार आहे. इथला सामान्य माणूस तसा कमालीचा संयमी आणि हुशार आहे, पण चुकीची माहिती त्याच्यापर्यंत पोहोचवून सरकार आणि व्यवस्थेबद्दल त्याच्या मनात रोष तयार करण्यासाठी काही गोष्टी मुद्दाम त्याच्यापर्यंत पोहोचवल्या तर जात नाहीत ना, असाही प्रश्न पडत आहे. मंडळी, तुमचं याच्यावर काय मत आहे? गोव्यात लोकांचा बाहेर पडत असलेला रोष योग्य आहे का? हा त्यांचा अधिकार आहे का? की खरंच काही जण सांगतात तसं कुणीतरी आंदोलनासाठी फंडिंग करत असावं का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा आणि अशाच घडामोडींसाठी Maharashtra katta ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.